मराठी आशेचा किरण सत्याचा आवाज जिथे प्रत्येक बातमी देते नवी उमेद साधारणतः मतदानाचा सा दिवस आणि मतमोजणीचा दिवस दिवस हे दोन असतात पूर्वी मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाही मग त्याच्यामध्ये पोस्टल सुद्धा आल्या आता याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रभाग प्रभाग क्रमांक दोनशे ते दोनशे सहा यांचे आठ दो मतादान, एक दोन हजार चोवीसचे पत्र मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांक झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिपासा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठे आहे त्यांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूम मधून बाहेर काढण्यात येणार आहेत तरी त्याकरता आपण किंवा आपल्या टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरता आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्या हे काय चाललेलं आहे म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त मुख्यमंत्री असं म्हणाले तसं तुमच्या माध्यमातून कळलं मला की रडीचा डाव खेळत आहेत पण मग मुख्यमंत्री त्यांची घरघडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये हा सगळा प्रकार जो चाललेला आहे धापट्यांचाही प्रकार करून पाहिला त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला तेही उघडकीस आले यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत टीव्ही चॅनल मधनं सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला दंड भेद एवढी खा का कशासाठी एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक नगर परिषदेच्या निवडणुका म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व तो काही नाहीये म्हणून वाटेल ते करा तिकडे गणेश नायकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं म्हणजे टांगा आहे किऱ्या जागेवर मला माहित नाही पण मतदान केंद्र फरार त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून या मतदान केंद्र गेले इकडे नाही त्या मतदान केंद्र हे मंत्र्याची हालत आहे टांगा दुखल्या केंद्र फरार टांगा पलटा नाही पलटी नाही झालं पण त्यांच्या खेट्या घालून टांगा दुखले आता ते आता डोकं डोक्यावर हात मारावा की पाय चिपत बसावे हा गणेश नायकांनी पुढचा प्रश्न असेल पण ह्या सगळ्या गोष्टीवर इलाज करत असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातायत आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत असंच मला नायलाज आणि म्हणावं लागतं नही <laughs> बरं आता मी सांगितलं की ते काय त्याचं नाव देवेंद्र रवींद्र रवींद्रच्या नावापुढे बाईचा फोटो ते काय मग त्यांचं त्यांची ओळखच मुसर तिकडे गणेश नायकांचं मतदान केंद्र फरार आहे अनेक ठिकाणी काय काय ठिकाणी म्हणजे खाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये कोणाचं मतदान कुठे आहे त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे केंद्रामध्ये त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं सर्वच ठिकाणी सर्वात जास्त गोंधळ जो आहे मिळाला काही ठिकाणी मतदारांचे नाव मिळत नाहीयेत काही ठिकाणी आजच्या वेळेस तिथं मतदान केलं होतं तिचं मतदान दुसरीकडे झालेलं आहे हा गोंधळ सर्वात जास्त यावेळी जास्त नाही हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते साठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटेल ते करा पण सत्ता काबीज करा आणि तुम्ही जे म्हणाल ना की या निवडणुकीत ती चढती भाजवी आहे लोकसभेच्या वेळेला कळलं विधानसभेच्या वेळेला आणखी कळलं त्याच्यानंतर दुबार मतदारांच्या आम्ही गठ्ठेच्या गठ्ठे हे त्यांना दिले त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणींची नावं नावं आमच्या लक्षात येत आहेत काही ठिकाणी या ओळख बदलांचा चाललेला आहे काहींची मतदान केंद्र गायब आहेत शाही पुसली जाते म्हणजे ही शाही वोटरची शाही नाही लोकशाही पुसली जाते

दोन वेळा त्यांचं ज्यांचं नाव नोंदलं गेलेलं आहे तिथे ते हमीपत्र घेणार होते असे किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे शिवसेनेचे शहासेना हा बरं ते तर त्यांच्या नेत्यां असं म्हणत की कालपासून तुम्ही दोघेही म्हणजे तुम्ही आणि राज ठाकरे हे दोघेही जो सूर लावताय तो पराभवाची मानसिकता दिसते पराभव नाही त्यांचं त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय नाहीतर आम्ही एवढे ताट त्यांच्या त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत म्हणजे दुबार मतदार असेल धाक दपटचे असेल पैसे वाटत्याने त्यांचीच लोक पकडलेत त्यांनी एकमेकांची लोक पकडलेत कारण त्यांच्या त्यांच्या पराभवाची कारण कारण ते हारलेले आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी आहे ती हारलेली आहे हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात नाहीतर जा ना लोकांसमोर जसे आम्ही जातोय तशी कळलं शेवटचं काय बोललं ह्या यादीतली त्या यादीत उमेदवारांचं भवितव्य नंतर पहिले मतदाराचा अधिकार मी जे म्हंटल ना की संविधान म्हणते मतदान करा निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा असा प्रकार आहे म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे त्याच्यामुळे आयुक्तांवर तर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल त्याने बसल्या जागी पगार खात आहेत त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोगाल जनते पुढे आणावा लागेल आज काय केलं नुसते बसतायत काय करतायत एवढ्या वर्षानंतर सुद्धा एवढे दिवस होऊन होऊन सुद्धा तुमच्याकडे चाली नोंदणी नाहीये होत ना यांची कोर्ट वगैरे आजचं काय करायचं कारण हा प्रश्न त्याला काय माहितीये की पुढे काय कोर्टात याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्तांवरती पण झाली पाहिजे मुंबई जिल्ह्याच्या असेल ते जे आयोग असतील आयुक्त असतील त्या आयुक्त आयुक्तालयाची माणसं असतील जे कोणी असतील मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा निवडणूक आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे कारण तुम्ही लोकशाही मागतात शाही मग आता याना उत्तर ना तुम्ही त्यांनी आता मला प्रश्न विचारला ते सोडा आजचं पहिलं मतदानाचं बोला एवढा तो तो आला कुठून पैसा वॉशिंग मशीन समजू शकतो आहे सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सर मध्ये टाकून मिक्स करतात भाजपमध्ये त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटलं पण मिक्सर जरी वाटले वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता शून्य आहे ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही झोपेच मी पण आता पुसून बघणार आहे शहीद पण एक आहे मी काय दुबार मतदान एक तर माझं कुठे नाव नाहीये त्याच्यामुळे दुबार मतदान मतदान करायला जात नाही हा प्रश्न गंभीर आहे तो गांभीर्याने घेतला पाहिजे टी व्ही चॅनेल वरती सुद्धा काही रिपोर्टर मला त्यांना खास धन्यवाद द्यायचे की ते स्वतः डेमो डेमो आणि हे तेवढ जर का ढनझळीत सत्य बोटाऊस ची शाही जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिली बघत आहे ठीक आहे चला तरी सुद्धा मी तरी सुद्धा तरी, तरी सुद्धा मी शायद ये पहला चुनाव है जिसमें बहुत सारी शिकायतें आ रही हैं। मतदान के बाद जो इंक लगाई जाती है तुरंत वो निकल जा सकती निकाली जा सकती है ये तो गंभीर है और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी इसका मतलब ये है कि चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊं कि सत्ताधारी पक्ष है उनकी मिली भगत है बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उन, उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदान यादी मतदान यादी में है और स्वयं गणेश नाइक जिन्होंने कहा था कि टांगा पलटी घोड़ा फरार का है? तो उनका मतदान केंद्र ही फरार हुआ है तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है और अभी अभी मैंने एक अ, लेटर हुआ है आ, ये देखो बांद्रा ये, ये में हुआ है अभी आपको आपको ये इतना दिखाई नहीं देगा लेकिन वो क्या सैनिटाइजर नेल पॉलिश रिमूवर तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी ली है सैनिटाइजर और नेल पॉलिश रिमोव की तो ये तो सीधा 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 लोकशाही की हत्या हो रही है, है। और दूसरी बात वो जो लेटर है पोस्टल वोट उसकी पेटी भी आज खोलने जा रहे तो ये सारी बातें देखे तो मुझे ऐसा लगता है कि चुनाव कमिश्नर जो है आयुक्त जो है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और वो किस लिए पैसा ले रहे पगार क्यों ले रहे हो सैलरी क्यों ले रहे रोज इतने साल मतलब अभी मुंबई कारपोरेशन की इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनकी इलेक्शन पांच सात नौ साल के बाद होने जा रही है नौ साल इन्होंने किया क्या क्यों आपने पगड़ लिया है और ये जनता का पैसा है और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप हमें दे दो जवाब दो चुनाव आयोग भी चुनाव आयुक्त तो भी नौकर है वो क्या? राजा नाहीये मतदार राजा असतो आयुक्त नसतो ठीक आहे तरी सुद्धा तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंड कुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपू नका सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय